ए, तू खूप बदललायस यार. तू आधीचा पनू नाहीयेस,
मग कोण?
तू आता प्रणित वाटतोयस.
हो, केलेत काहीतरी बदल माझ्यात.
म्हणजे हम्म, गर्लफ्रेंड वगैरे भेटली वाटतं सरांना.
नाही ग, गर्लफ्रेंड नाही भेटली, पण त्याहून पलीकडे एक होती.
हे ऐक ना, ती तुला स्वतःहून भेटायला येते ना?
हा बोल ना. हा.
मग भाई तू लॉयर पण झालाय भाई, आज चांगला चान्स आहे, मार ना propose.
हो. हा. Sakshi, I love you.
काय रे, काय झालं
अरे ती आज संध्याकाळी तुम्हाला भेटायला येते.
इथं? अरे होईल तर होईल, मैत्रीणच आहे ना तुझी. आज दोन वर्षाने आली ती, नंतर कधी भेटेल काय माहिती. मजा लग्नात पत्राला वाटायला.
मी तुला खूप लाईक करतो साक्षी, अगदी आपण भेटलो तेव्हापासून. I really like you Sakshi, I really love you. Will you marry me?
तू डोक्यावर पडलायस का रे बावळट?
का काय झालं?
काय झालं? एवढी मोठी चूक केलीस आणि वरून मलाच विचारतोयस काय झालं?
सॉरी ना साक्षी, प्लीज रागवू नको ना प्लीज. मला वाटलंच होतं तू माझ्यावरती रागवशील, म्हणून मी तुला काही बोललो नाही.
खरंच तू एवढी वर्ष माझ्यावर प्रेम करतोयस?
हो,
घे माझी शपथ.
तुझी शपथ.
पण तुला जरा पण अक्कल नाहीये कुत्र्या. आता बस बोंबलत.